सोलापूरचे जिल्हाधिकारी म्हणाले उद्यापर्यंत सीना नदीत असेल एक लाख ऐंशी हजार क्युसेकचा प्रवाह. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांनी Solapur जिल्ह्यातील पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली. सध्या सीना नदीमध्ये एक लाख पंचवीस हजार क्युसेकचा प्रवाह वाहत असून तो रात्री बारा वाजेपर्यंत एक लाख पंचेचाळीस हजार होईल, तर तो उद्या सकाळपर्यंत एक लाख ऐंशी हजारावर जाईल. जनावरांचा चारा तसंच सुमारे एकशे वीस शेल्टर हाऊसमध्ये राहणाऱ्या पूरग्रस्तांना जेवण, पाणी आदींची व्यवस्था जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने केली जात असल्याचे आशीर्वाद यांनी सांगितलंय. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पूरग्रस्त परिस्थिती आणि सुरू असलेलं मदत कार्य याविषयी पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली.
चारा आणण्यासाठी सर्व जे जिल्हाधिकारी आहेत, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी, सांगली, सतारा, कोल्हापूर, पुणे सगळ्यांच्या सोबत माझी चर्चा दोन तीन दिवस अगोदर झाली होती. त्याप्रमाणेच आम्ही तिथे जे मुरघासचे सप्लायर आहेत ते गव्हर्नमेंट रेटवर साडेसहा रे साडेसहा सहा रुपये पन्नास पैसे प्रति किलो ज्या गव्हर्नमेंटच्या रेट आहे त्या रेटवर हे सगळे सप्लायर्स तयार आहेत. त्या म्हणून आम्ही त्यांच्याकडून आता चारा घेत आहोत. चारा जे आम्ही जिल्ह्यामध्ये आणत आहोत तो पीडीएस ट्रकचा वापर आम्ही करत आहोत. जो आमचे पीडीएस ट्रक आहे त्याचा वापर आम्ही करत आहोत. आणि त्यानंतर तालुका स्तर, जिल्हा स्तरावर आणि तालुका हेडक्वार्टरवर चारा पोहोचल्यानंतर आम्ही प्रत्येक ठिकाणी छोटे जे टेम्पो असते त्याचे आम्ही ऑलरेडी नियोजन केलं आहे. त्याप्रमाणेच आता गावामध्ये पण आमचा चारा वाटप सुरू झालेलं आहे. आता मी एक मलिक पेठ म्हणून गाव आता मी जस्ट व्हिजिट करून आलो. त्या ठिकाणी आजच साडेतीन टन चारा, काल साडे आज सकाळी साडेतीन टन साडेतीन टन चारा त्यांना प्राप्त झालेला आहे. हे फक्त एक उदाहरण आहे. आता चारा वाटप समिती पण आम्ही प्रत्येक गावामध्ये गठीत केलेली आहे. त्यामध्ये ग्रामसेवक, पोलीस पाटील सगळे लोक आहेत. आता आज मी एस पी साहेबांना एक पत्र दिलं आहे की तिथे आम्हाला बंदोबस्त पण लागेल. तर उद्यापासून तिथे पोलीस पण हजर राहील. प्रांत माळशिरसला मी विशेष अधिकारी म्हणून नियुक्ती त्यांची केलेली आहे की जे चारा वाटप आहे त्याच्या व्हिडिओग्राफी पासून सगळे रेकॉर्ड, कोणत्या माणूसला किती चारा गेला गावामध्ये ते सगळे रेकॉर्ड करणे, जे चारा वाटप समितीमध्ये लोक आहेत त्यांच्या प्रत्येक दिवशी व्हीसी घेणे, स्वतः फील्डवर जाऊन रजिस्टर चेक करणे, व्हिडिओ चेक करणे, ताकी नंतर कुठल्याही प्रकारच्या यामध्ये अलिगेशन नाही आला पाहिजे. त्याची आमची तयारी आहे. त्याप्रमाणे प्रांत माळशिरसची विशेष अधिकारी म्हणून नियुक्ती झालेली आहे. आता आमचे शेल्टर होममध्ये तेरा हजार आठशे साठ लोक आहेत. एकशे वीस शेल्टर होम आहेत. आता आजच्या दिवशी तेरा हजार आठशे साठ लोक आहेत. त्यामध्ये त्यांना आम्ही फूड पॅकेट्स आम्ही देत आहोत.
दुपारीच्या आणि रात्रीच्या लंच आणि डिनर आम्ही देत आहोत. जिल्हा प्रशासन मार्फत आम्ही त्यांना पुरवठा करत आहोत. ड्रिंकिंग वॉटरच्या टँकर, पिण्याच्या पाण्याच्या टँकर प्रत्येक ठिकाणी पोहोचलेला आहे. आज जी मी व्ही सी घेतली तर काही काही ठिकाणी त्यांची एक विनंती होती की त्यामध्ये संख्याच्या वाढ संख्याच्या वाढ झाला पाहिजे. तो ऑलरेडी आज आज संध्याकाळीपर्यंत आम्ही केलेलं आहे. काही काही शेल्टर होम्समध्ये एक कंप्लेंट आलं की मोबाईल टॉयलेट्सची आवश्यकता आहे. दोनशे पैसष्ट मोबाईल टॉयलेट हे वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही पाठवतो. प्रत्येक ठिकाणी कंप्लेंट नाही आहे, नाही होत नव्हती. काही ठराविक शेल्टर होममध्ये कंप्लेंट होती की मोबाईल टॉयलेट नाही आहे. उद्या सकाळी पाच सहा वाजेपर्यंत दोनशे पैसष्ट मोबाईल टॉयलेट वेगवेगळे शेल्टर होममध्ये पोहोचतील. पाच हजार लोकांना माढामध्ये उद्यापासून लंच आणि डिनर गावामध्ये आम्ही पुरवठा करणार. आता आम्ही त्यांना विनंती केली आणि मोफतमध्ये आहे. त्यांचे मोठे मोठे डोनर्स आहेत, ते डोनर्स मार्फत ते लोक करत आहेत. आता मी त्यांच्यासोबत आजच पुन्हा एक वेळी बैठक घेतली, व्ही सीवर ते हजर होते. आम्ही विनंती केली आहे की सिटीमध्ये पण आपण एक सुरू करावे. सिटीमध्ये जे सुरू झालं तर मोहोळ, उत्तर Solapur, दक्षिण Solapur आणि अक्कलकोटमध्ये असे जे लोक आहेत जे गाव त्यांच्या घरात परत जात आहे, घरीतला परत घरीला परत जात आहेत, पण तिथे जेवण्यासाठी त्यांच्याकडे नाही आहे काहीच. ते लोकांना आम्ही आता जेवण ते पण पुरवठा करतील. त्यामध्ये दोन तीन दिवस कदाचित लागतील सेटअप करायला. आणि मी पुन्हा सांगतो, हे सिटीमध्ये जे करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, आता प्रयत्न आहे. आता आम्ही कमिटमेंट नाही देत आहोत की दोन दिवसानंतर तो सुरू होणार, पण बहुतेक तो होईल. माढामध्ये उद्यापासून पाच हजार लोकांना फ्री मोफतमध्ये लंच आणि डिनर ते लोक सुरू करतील. त्याचे सेटअप पूर्ण झालेले आहे. आतापर्यंत जेवढे आमचे शासकीय कर्मचारी अधिकारी आहेत, नगरपालिकातून साडे अकरा लाख रुपयाच्या डोनेशन ऑलरेडी त्यांचे आलेलं आहे. जिल्हा परिषद कर्मचारी कडून आता सीओ साहेब त्याचीच बैठक घेत आहेत, ते आता थोडे वेळेत येतील. आमचा अंदाजा आहे की किमान ऐंशी लाख नव्वद लाख रुपये त्यांच्याकडून येईल. बाकी डी सी सी जे बँक आहे त्यांच्याकडून सोळा लाख रुपये आम्हाला मिळणार. आणि बाकी जेवढे आम्ही बैठका आता घेतल्या त्याप्रमाणे आम्हाला आम्हाला उम्मीद आहे की मोठ्या प्रमाणात आमच्याकडे निधी येईल. आता हे जे सगळे निधी येत आहे, आम्ही सर्वांना विनंती केली आहे की तुम्ही डिस्ट्रिक्ट फंड असा काही आमच्याकडे सेटअप नाही आहे आणि जर सेटअप झाला त्यामध्ये सुद्धा जर तुम्ही दिला तर एक वेळी डिस्ट्रिक्टला तुम्ही दिला, डिस्ट्रिक्ट ते जिल्ह्याची निधी झाली, मग त्यामध्ये सगळे जे नियम कायदे आहेत ते लागू होतात. तर असा करू नका. वेगवेगळे चांगले स्वयंसेवी संस्था आहेत, अक्षय पात्र जसं मी सांगितलं, त्यांच्यासोबत आमच्या टायअप झालेलं आहे की जेवढे निधी आमच्या जिल्ह्यामध्ये लोक डोनेट करतील ते आम्ही सांगतो तुम्हाला द्यायला, आणि त्याप्रमाणे तुम्ही इथे राशन किट आता पुरवठा सुरू करा. त्यांच्या चांगले ड्राय राशन किट आहे, ते ड्राय राशन किटमध्ये एक कुटुंबला मतलब तीन चार लोकांचे जे कुटुंब आहे त्यांच्यासाठी आठ ते दहा दिवस प्रत्येक दिवशी दोन वेळीच्या जेवण ते देऊ शकतात. तेवढा राशन किट, एक राशन किटमध्ये तेवढा त्यांच्याकडे सगळे मटेरियल्स असते.
आणि तो ज्या ज्या डोनेशन आमच्या जिल्ह्यातून लोक देणार त्यांना, त्याप्रमाणे ते राशन किट तयार करतील. त्यांची एक खूप चांगली टीम आहे अकाउंटिंगच्या, फायनान्सच्या, आणि आम्ही पण एक टीम तयार करतो. आम्ही जेवढे डोनेशन्स आमच्या जिल्ह्यातून येत आहे, ते शासकीय अधिकारी कर्मचारीचे असो, सहकारी बँकचे असो, साखर कारखान्याचे असो किंवा वेगवेगळ्या लोकांचे असो, जे अक्षय पात्रामध्ये देत आहेत, आम्ही प्रयत्न करू की आमच्याकडे जेवढे लोक आहेत, जेवढे डोनेशन झाले ते शंभर टक्के आमच्या जिल्ह्यामध्येच येतील. बाकी जे लोक आहेत, जे स्वतः इंडिव्हिज्युअल लोक आहेत, जे स्वतः वेगवेगळ्या संस्थाला पैसे द्यायला तयार आहेत, माझी विनंती असेल की तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या की जे आम्ही पैसे देत आहोत तो सोलापूरमध्येच आला पाहिजे, कारण ते नॅशनल स्टेट लेवलच्या संस्था असू शकते. तेवढीच विनंती आहे की तुम्ही इन्सिस्ट करा की जर आम्ही पैसे देत आहोत तर ते जे जेवण आहे ते माझे Solapur जिल्ह्यामध्ये आला पाहिजे. जिल्हास्तरीय मदत कक्ष आपण स्थापित केलेली आहे, तालुकास्तरीय मदत कक्ष आपण स्थापित केलेली आहे. आम्ही सर्वांना ते गेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण आवाहन केला होता की जर तुम्हाला द्यायचे तर तुम्ही तालुकास्तरीय मदत कक्ष, जिल्हास्तरीय मदत कक्षला सांगूनच हे करा. आता किती लोक ते करतील तो त्यावर आमच्या कंट्रोल नाही आहे. आणि आम्ही जे तुम्ही सांगितलं ना की त्यावर एक कोऑर्डिनेशन, एक एक सूत्रता असला पाहिजे. ते एक सूत्रता करायला जर मी गेलो ना की तुम्ही इथे आवर्जून तुम्हाला परवानगी घ्यायची, हे घ्यायचे, तो घ्यायचे, तर वेगळेच होऊन जाईल, त्याची आवश्यकता नाही आहे. सो ज्यांना मदत करायची ते त्यांची पातळीवर मदत करतील. आम्हाला जर सांगितले तर अजून तो आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करू शकतो कुठल्या गावामध्ये कुठल्या वस्तीची काय आवश्यकता आहे, एवढेच आहे. सीना नदी जी आहे ते एक नदी आहे, पण वेगवेगळे भागमध्ये त्याचे वेगवेगळे विसर्ग आहे. उदाहरणासाठी तुमच्या सीना नदी, सीना कोडेगावमधून आणि खासापुरी आणि चांदणीमधून जे विसर्ग येत असते ना, त्याचे जे संगम तुम्ही म्हणा, तो कव्हे बंधारेला आहे. कव्हे बंधारेला आता एक लाख पंचवीस हजार आहे. पण ना हा ज्या त्यांच्या कॅचमेंट एरिया खासापुरी, चांदणी आणि सीना कोडेगाव, तिथून विसर्ग हळूहळू वाढल्यामुळे ते बारा वाजेपर्यंत तुमच्या एक लाख पंचेचाळीस हजार कव्हे बंधारे त्याचे जे एरिया आहे ते सगळे तुम्ही सांगितलं उंदरगाव, तांदूळवाडी, निमगाव, झाडफळ, राहुलनगर, तिथे बारा वाजेपर्यंत, बारा एक वाजेपर्यंत एक लाख पंचेचाळीस हजार क्युसेक्स होणार. आता एक लाख पंचवीस हजार आहे, तीन चार पाच सहा तासमध्ये हळूहळू वाढून ते एक लाख पंचेचाळीस हजार होणार. हा, उद्या आता काय आहे की यानंतर जर तुम्ही आला ना तर तुमच्या भोगावती जी नदी आहे ते सीना नदीमध्ये घाटणे बॅरेजवर ते मिळते, त्याचा विसर्ग आहे पैतीस हजार, हा ना, पैतीस हजार. तो, तो आता एक लाख पचपन हजारच्या जवळपास आहे, पंचावन्न हजार, तो हळूहळू वाढून एक लाख ऐंशी हजार होणार, बरोबर. पण जे इफेक्ट बारा वाजेपर्यंत तिथे होणार ना कव्हे बॅरेजला, तो इफेक्ट इथे यायला पाच सहा तास लागेल. म्हणून ते सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत एक लाख ऐंशी हजार घाटणे बॅरेजवर होणार, बरोबर. कारण पा-, पाणीला ट्रॅव्हल करायला वेळ, वेळ वाटते आणि तोच हळूहळू हळू तो एक लाख ऐंशी हजार आष्टे कोरेगाव, अर्जुन सोन, पाकणी, शिंगोलीमध्ये हळूहळू एक लाख ऐंशी हजार होणार जसं पाणी पुढे जाईल. आणि कोरसेगावला उद्या रात्री आठ नऊ वाजता एक लाख ऐंशी हजारच्या विसर्ग कोरसेगावपर्यंत पोहोचेल. आता उजनीमध्ये आता पन्नास हजार क्युसेक्स आहे हा ना, आणि तो वाढून हळूहळू वाढून तो एक लाख क्युसेक्स पर्यंत जाणार. आता पंढरपूरमध्ये आता पंच्याऐंशी हजार विसर्ग आहे, त्यामध्ये पण वाढ होईल हा ना, असंच आहे. पण इव्हॅक्युएशन पंढरपूर सिटीमध्ये जे दोन तीन जे मोहल्ले आहेत ते कदाचित करावे लागेल. बाकी ग्रामीण एरियामध्ये भीमा नदीमुळे कुठेही. आणि शेल्टर होममध्ये मी तालुका फक्त सांगून देतो शेल्टर होममध्ये किती लोक आहेत. अक्कलकोटमध्ये पैंतीस आहे, उत्तर सोलापूरमध्ये दोन हजार आठशे एकोणसाठ, करमाळा एक हजार चारशे एकोणसाठ, दक्षिण Solapur दोनशे त्रेचाळीस, माढामध्ये पाच हजार चारशे बासष्ट, मोहोळमध्ये तीन हजार आठशे हा ना. हा जो फिगर आहे ना तीन हजार तेरा हजार आठशे अठ्ठावन्न, हे खूपच डायनेमिक आहे. लोक जातात परत येतात जातात. हे मग आता ज्या मी सांगितलं करमाळामध्ये तुमच्या बिटरगाव, बोरगाव, निलेश सांगोबा, आता हे लोक परत गेले होते तर आता परत येतील हा ना. तर हे थोडा डायनेमिक फिगर आहे.
उद्या नदी नदी पात्रामध्ये उद्याच्या सीना नदीमध्ये साधारणतः एक लाख ऐंशी हजार ते दोन लाख क्युसेक पाणी असणार आहे.
हो.
तर कुठले पूल बंद होणार आहेत, कुठले रस्ते बंद होणार आहेत?
मी देतो माहिती देतो.
एनडीआरएफ आणि सी
एनडीआरएफ एनडीआरएफ हा एनडीआरएफ ची दोन तुकडी जी आहे ते आम्ही ठेव ठेवली आहे हा ना. आर्मीला डी रेक्वेशन आम्ही आता केलं आहे. आर्मी आज परत निघालं आहे हा ना.
येणार आहात?
नाही नाही परत निघालं आहे, कारण आर्मी जे आहे ते फक्त क्रायसिस मध्ये येत असते, ते फर्स्ट रिस्पॉन्डर आर्मी नसतो. मतलब असा जे तो एनडीआरएफ आहे, जे वेगवेगळे बोट आणि मॅन पॉवर आहे, कोल्हापूर, सांगली आणि आमची वारी वारीची टीम, ते फर्स्ट रिस्पॉन्डर आहेत. जर ते अपयशी ठरले मग आम्ही आर्मीला कॉल करतो. उदाहरणासाठी राहुल नगर सुलतानपूर सुलतानपूरमध्ये जेव्हा एनडीआरएफ कडून ते खूप मोठा प्रभाव असल्यामुळे ते एनडीआरएफ नाही करू शकला, ते त्यानंतर मी आर्मी आणि एअर इव्हॅक्युएशन करतो. पण आर्मी तिथे स्टँड बाय मध्ये नाही राहणार की पूर आला तर आम्ही होतो. पण मला हे सांगावे लागेल की मेजर सोनू यादव होते ते आर्मी तुकडीचे हेड, आणि अतिशय अतिशय चांगला प्रतिसाद त्यांच्याकडून मिळाला होता. बहुत ज्यादा मेजर सोनू यादव जो इस आर्मी टीम के हेड थे, जो माढा तालुका Solapur जिले में आई थी, बहुत ही अच्छा काम किया उनके टीम ने. मैं विशेष रूप से मेजर सोनू यादव को धन्यवाद देता हूं. कभी भी एक बार भी उन्होंने किसी भी चीज के लिए ना नहीं, उल्टा वो बढ़ के आगे आते थे कि हम ये भी कर सकते हैं, ये भी कर सकते हैं, हम और दिन यहाँ रुक सकते हैं. उन्होंने खुद से दो दिन एक्स्ट्रा यहाँ पे रुकने का वो था कि हम यहाँ पे रुकते हैं. ऑफ कोर्स परमिशन ऊपर से आया, लेकिन आज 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 हमें लगा आज आज आम्हाला वाटला की आर्मीची आवश्यकता नाही आहे, म्हणून आम्ही त्यांना हे केलं. आणि आता लोक बाहेर जात आहेत, एक वेळी त्यांना अनुभव आला आहे तर त्यांना माहित आहे की आता पाणी खूप वेगाने आतमध्ये शिरू शकते, धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते, मग ते आता स्वतः निघत आहेत. मोफत दहा किलो तांदूळ आणि दहा किलो गहू जो पीडीएस मार्फत आम्ही.
देत होतो, ते परवा मी आदेश काढला होता, त्याच्या वाटप पण आता फील्डवर सुरू झालेलं आहे. बरेच लोकांपर्यंत पोहोचला पण आहे तो. आणि घरांचे पंचनामाबद्दल एक प्रश्न होता, तो आता रात्री दहा वाजेपर्यंत माझे सगळे घरां ज्या घरमध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे सगळे घरांचे पंचनामे आज रात्री दहा वाजेपर्यंत संपतील आणि बुधवारीपर्यंत हे सगळे लोकांच्या अकाउंटमध्ये दहा दहा हजार रुपये शासनमार्फत ते जाणे सुरू होईल. दहा हजार रुपयाचे त्यांना मदत मिळेल, शासनची जी शासनच्या योजना आहे तो त्यासाठी जे पंचनामे करायचे होते घरांचे नुकसानचे पंचनामे, तो आम्ही आज रात्री संपवणार. त्यानंतर आम्ही शेतीचे पंचनामे पण सुरू करणार. आम्ही फील्ड यंत्रणाला स्पष्ट सूचना दिली आहे की जे त्यांचे बाकी साहित्य वाहून गेले आहे, मोटरी वोटरी जे पण असते त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेऊ आणि विशेष भाग म्हणून आम्ही प्रस्ताव शासनाला पाठवू ते मंजुरी मंजूर करण्यासाठी.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जीएसटी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.